स्वतःच्या हक्काचे घर असावे असे प्रत्येकाला वाटत असते. नुकतेच मराठी इंडस्ट्रीतील बऱ्याच काही कलाकारांनी मुंबईत स्वतःचे घर घेतले आहे. त्यात काहींना म्हाडाच्या घराची लॉटरी लागली तर काहींनी इतर ठिकाणी घेतली आहे. यात अक्षय केळकर, पृथ्वी प्रताप, ऋतुजा बागवे, अश्विनी महागडे, सई ताम्हणकर अशा बऱ्याच कलाकारांचा समावेश आहे. दरम्यान आता महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्या शोमधून घराघरात पोहोचलेला फिल्टरपाड्याचा बच्चन म्हणजे सर्वांचा लाडका विनोदवीर गौरव मोरे याने एका मुलाखतीत त्याच्या घराच्या स्वप्नांबद्दल सांगितले आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्या शोमधून अभिनेता गौरव मोरे घराघरात लोकप्रिय झाला आहे. आजही गौरव मोरे गोरेगाव आरे परिसरातील फिल्टरपाड्यात राहतो. नुकतेच त्याने राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत त्याला पवईतील हिरानंदानी इथे घर घ्यायचे स्वप्न असल्याचे सांगितले. तो म्हणाला की, मला स्वतःचं घर घ्यायचं आहे. मी खूप मोठं घर घेणार आहे. माझे ठरले आहे. तेही पवई हिरानंदानीमध्ये घ्यायचे आहे. तो पुढेही म्हणाला की, बालपणी मी हिरानंदानी गार्डनमध्ये खेळायला जायचो. तिथे रंगीबेरंगी मासे असायचे. ते आम्ही बघायला जायचो. तेव्हा तिथे गगनचुंबी इमारती पाहून खूप भारी वाटायचं. आता ते आणखी विकसित झालं आहे. तिथे घर असावे हे आमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे. वरच्या मजल्यावर राहून घरातून पवई पाहायचे आहे. माझे स्वप्न आहे आणि हे स्वप्न मी लवकरच पूर्ण करणार आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्या कार्यक्रमातून नावारूपाला आलेला गौरव मोरे नुकताच बॉईज चारमध्ये पाहायला मिळाला. लवकरच तो एका हिंदी चित्रपटातही पाहायला मिळणार आहे. सागी असं ह्या चित्रपटाचं नाव आहे. ह्या चित्रपटात अभिनेता शरीब हाश्मी आणि विद्या माळवदे यांची प्रमुख भूमिका आहे.